JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या उपस्थितीत प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते साजिद कुडाळकर, सामाजिक कार्यकर्ते विलास गुडेकर यांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार व पुष्पांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पेडणेकर यांच्या सर्व मंडळांचे पदाधिकारी, सदस्य अविनाश गावडे, भगवान कासले, प्रसाद उगवेकर, सईद नाईक, जमील कुरेशी, नरुभाई, प्रसाद पाताडे, प्रभाकर कदम, बाबुराव घाडीगावकर, योगेश रंगराव पोवार, हेमंत नाडकर्णी, विशाल रजपूत, निलेश निखारगे, बशीर शेख, सौ वैशाली सूर्यवंशी, श्री व सौ बाबू फाटक, सौ शिल्पा धुरी, सचिन कुवळेकर, विजाज शेख, शकील शेख, संतोष जाधव, पोस्ट ऑफिस रिक्षा स्टँड चालक मालक कोरेसाव डिसोजा, इरफान खोत, महेश बागवे, निलेश देसाई, बाबा साटम, अनवर शेख, मुन्ना शेख इत्यादी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे विलास गुडेकर यांनी मनोगत व्यक्त केले. संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी मनोगत व्यक्त केले व सर्वांचे आभार मानले.
संत श्री योगी छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी! हर हर
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज महाराजांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या उत्साहात आज चालू आहे आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी मला वाटतं सकाळपासून ही चौथी वेळ आमचे मित्र राजू पेडणेकर हे माऊली मित्र मंडळ म्हणून गेले अनेक वर्षे या ठिकाणी भाजी मार्केटमध्ये हे मंडळात वेगवेगळे उपक्रम राबवतात. त्याप्रमाणे सामाजिक बांधिलकी या करून ज्या महाराजांनी आपणाला स्वाभिमान शिकवला त्या महाराजांची आज जयंती आहे आणि भाजी मार्केटमध्ये ही जयंती आज साजरी करत आहे. मी या सर्व माऊली मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी सदस्य यांना खूप धन्यवाद देईन. आपण हे कार्यक्रम जे राबवता त्याबद्दल मी कुंभार समाजाच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो.
पूर्ण देशाचंच नव्हे तर जगतात ज्याची कीर्ती आहे असं हे आराध्य देवताला आम्ही प्रथम या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करून या ठिकाणी आमचे मित्र साजिद कुडाळकर आणि आमचे मित्र विलास गुडेकर यांच्या हस्ते पुष्पहार पुष्पांजली अर्पण करून समस्त व्यापारी वर्गाने या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करून शिवछत्रपतींच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी हा कार्यक्रम प्रथम वर्ष आहे. याही पुढे याही पेक्षा मोठ्या दिमाखात आम्ही साजरा करणार आहोत. या ठिकाणी आम्ही शिवछत्रपतींच्या चरणी प्रार्थना केली आहे. हे प्रथम वर्ष आहे, घाई गर्दीत अचानक ठरलेला कार्यक्रम आहे, त्यामुळे तरीही सर्व व्यापारी वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला. आमच्या विनंतीला मान देऊन आमचे कुडाळकर मित्र आणि विलास गुडेकर या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. समस्त व्यापारी मंडळाचे आभार व्यक्त करतो, कारण या 5 मिनिटापूर्वीच आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं, त्याप्रमाणे सर्वजण आले आणि याही पुढे असेच एकत्र राहा आणि याही पुढे याहीपेक्षा दिमागदार सोहळे प्रत्येक वेळी आपण या ठिकाणी साजरा करू अशी या ठिकाणी आपण छत्रपतींच्या चरणी एक शपथ घेऊया आणि प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी एकत्र राहून आपली प्रगती कशी होईल हेच शिवछत्रपतींनी आज पण आपल्याला शिकवलेलं आहे, त्या मार्गावर चालूया आणि आपण प्रत्येक जण आज प्रत्येक जाती धर्माच्या आम्ही या ठिकाणी एकत्र आहोत, असेच एकत्र नांदूया एवढं सांगतो, थांबतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.